कधी वाटलंय का की आपलं आयुष्य असंच राहणार? सकाळी उठून तोच कंटाळवाणा दिवस, तीच जुनी सवयी, तेच अपयश आणि मग आपण ठरवतो उद्यापासून मी नक्कीच बदलणार, पण तो उद्याचा दिवस आपल्या आयुष्यात कधीच येत नाही. का? कारण आपल्याला स्वतःला आपण वेळ देतच नाही. कारण आपण विचारात अडकून पडत राहतो, कृती करायची आपली राहूनच जाते. मित्रा, कधी जाणवलंय का की किती वेळा आपण स्वतःला मोठी स्वप्न पाहायचं धाडस देतो, धाडस करतो, पण त्यावर काम करायचं आपलं राहूनच जातं. कधी वाटलंय का की माझ्यातही मोठं काही करण्याची ताकद आहे, पण ती ताकद बाहेर येतच नाही? कधी विचार केलाय का की वेळ निघून गेल्यावर फक्त आपल्या आयुष्यात पश्चाताप उरत असतो? आता वाट बघू नका, वेळ हातातून निसटण्याआधीच स्वतःला आपल्याला मोठं बनवायचंय, स्वतःला तेवढी हिंमत द्यायची आहे आणि 21 दिवसांसाठी ह्या ज्या काही गोष्टी सांगेल त्या तुम्हाला करायचं आहे. होय मित्रा, 21 दिवस जे तुझ्या आयुष्यातील सर्वात बेस्ट दिवस असतील. 21 दिवस जे तुमचं व्यक्तिमत्व घडवू शकतात. 21 दिवस जे तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या दिशेने पुढे नेतील. कारण 21 दिवस हेच तुमचं आयुष्य बदलू शकतात. 21 दिवसाचं प्लॅनिंग, यशस्वी व्हायचंय ना, तर हे कराच. 1 ते 7 दिवसांमध्ये काय करायचंय? मनाचा डिटॉक्स करायचंय. तुमच्या मेंदूतला कचरा तुम्हाला काढून फेकायचा आहे. मोबाईलवरचे अनावश्यक ॲप्स डिलीट करायचे. सोशल मीडियावर फक्त 30 मिनिटांचा टायमर तुम्हाला लावायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी 5 मिनिटं डोळे बंद करून मिटून स्वतःच्या चुकांवर विचार करायचा आहे आणि मी काय सुधारू शकतो ह्यात, हे तुम्हाला करायचं आहे. मित्रांनो, पहिले 1 ते 7 दिवस आहेत ना, हे पहिलं पाऊल आपल्या मनातला कचरा काढण्यास मदत करेल. अनावश्यक गोष्टींवर वेळ न घालवता फोकस वाढवण्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी आपण केल्याच पाहिजे आहेत. मोबाईलवरील अनावश्यक ॲप्स डिलीट करणं, सोशल मीडियावर वेळ मर्यादित करणं आणि झोपण्यापूर्वी विचार करणं हे महत्त्वाचं आहे. हे मेंदूला शांत करून सकारात्मक सुरुवात देत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे 8वा ते 14वा दिवस नवीन सवयी तुम्हाला लावून घ्यायच्या आहेत, नवीन सवयी अंगीकारायच्या आहेत. छोट्या का असेत ना, पण सातत्य ठेवलं पाहिजे. आपण रोज पहाटे 6 वाजता उठणं सुरू करायचं आहे, ध्यानधारणा करायची आहे. सुरुवातीला फक्त 5च मिनिटं पुरेशी आहेत. एखादा छंद जोपासा, लेखन, वाचन, संगीत, व्यायाम करा. ही सवय फक्त सुरू करायची नाहीये, तिला मनापासून जोपासायचं आहे. या टप्प्यातील नवीन आणि फायदेशीर सवयी लावण्यावर तुम्ही भर दिला पाहिजे. नियमित लवकर उठणं, ध्यान धारणा आणि आपल्या आवडीनुसार आपला छंद जोपासणं तुमच्या एकाग्रतेसाठी उपयुक्त ठरतं. 15 ते 21 दिवसांमध्ये तुम्हाला फक्त स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे. तुमच्या मनातल्या नकारात्मक गोष्टींवर, नकारात्मक आवाजावर आता तुम्हाला शांत व्हायला लागेल. स्वतःशी बोलणं सुरू करा. <laughs> मी यशस्वी होणारच. स्वतःच्या यशाचे छोटे छोटे विजय, छोटे छोटे सेलिब्रेशन्स करा. तुमचं ध्येय लिहून त्यावर रोज 5 मिनिटं ध्यान करा आणि मी हे करणारच. शेवटचा टप्पा तुम्हाला आत्मविश्वासवर केंद्रित करायला मदत करेल. नकारात्मक विचारांवर मात करून स्वतःवर विश्वास ठेवणं, छोटे छोटे विजय साजरी करणं आणि तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करणं खूप महत्त्वाचं आहे मित्रा. ह्या 21 दिवसात साध्य काय होईल?
आत्मविश्वास वाढेल, आळस आणि टाळाटाळ करायची सवय सुटेल, मोबाईलवरील वेळ कमी होईल आणि स्वतःसाठी वेळ हा वाढेल. स्वतःचा कंट्रोल तुझ्या हातात येईल, तुझ्या विचारांचा, तुझ्या कृतींचा कंट्रोल तुझ्या हातात येईल मित्रा. हे 21 दिवसांचं नियोजन का महत्त्वाचं आहे? हे टप्पे तुमच्या मेंदूला नवनवीन विचारसरणीकडे नेऊन नवीन सुधारणा करण्यात मदत करतील. आत्मविश्वास, फोकस आणि सकारात्मकता वाढवण्यासाठी या पद्धती परिणामकारक ठरतात. संपूर्ण 21 दिवसांचा हा प्लॅन, हा पूर्ण 21 दिवसांचा प्लॅन तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवू शकतो. म्हणून आजपासूनच सुरुवात करा. 21 दिवस, फक्त 21 दिवस स्वतःसाठी वेडे व्हा. वेळ लागला ना चालेल, वेळ मिळेल तेव्हा नाही, वेळ काढून हे करायला लागेलच. तुमचं आयुष्य एका मोठ्या बदलाच्या वाटेवर आहे, फक्त सुरुवात करायची आहे. पण लक्षात ठेव मित्रा, ही सुरुवात सोपी नाहीये. सुरुवातीला खूप अडथळे येतील, कंटाळा येईल, आळस येईल, परत जुन्या सवयी अंगावर चढतील. <laughs> पण अशा वेळी एक गोष्ट लक्षात ठेव मित्रा, अशा वेळी एक गोष्ट नक्की आठव मित्रा, ज्याचं ध्येय ठरलेलं असतं ना ते कधीच हार मानत नाहीत. स्वतःसाठी रोज एक नवीन वचन द्यायचं आहे, मी थांबणार नाही, मी हरणार नाही, मी चालत राहीन, कारण माझी ध्येय माझी वाट पाहत आहेत. तर मग ठरवा, उद्यापासून नाही, आजपासून, ह्या मिनिटापासून, ह्या सेकंदापासून सुरुवात करा. कारण तुझ्या यशाची पहिली पायरी ही तुझा पहिलं पाऊल आहे मित्रा. आता वेळ आली आहे वेडे होण्याची. 21 दिवसांसाठी, 21 दिवस, फक्त 21 दिवस स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःसाठी वेडे व्हा. आजपासून आणि ह्या मिनिटापासून सुरुवात करायची आहे, कारण तुझ्या यशाची पहिली पायरी हीच तुझा पहिला पाऊल आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा, तुमच्या मित्रांना नक्की पाठवा आणि काही प्रश्न असतील ते नक्कीच विचारा खाली कमेंट्समध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. मी RJ Deva dream मराठीतून तुमच्या ड्रीम्सला आणि तुम्हाला सपोर्ट करतो. Wish you all the very best.